नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi ह्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत तू लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचा रिव्ह्यू. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या रिव्ह्यूला. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये पार्थ हा आता खूपच इग्नोर करत आहे काव्याला आणि त्याच्यामध्ये जी खूप चिडचिड होते की हे सगळं काय होतंय. ती आता म्हणते की मला माझा पार्थवर प्रेम नाही आहे, पण त्याला माझ्यामुळे जो त्रास होतोय ना तो मला करायचा नाही आहे, त्यामुळे आता मी याचा राग कसा घालवायचा याचा विचार करणार. म्हणून ती वेगवेगळ्या प्रकारे त्याचं मन मनो मन मनवण्यासाठी खूप प्रयत्न करत आहे. मात्र पार्थ तिला इग्नोर करतोय, तो तिला बघतही नाही आणि त्यामुळे काव्याची खूप चिडचिड व्हायला लागली. ती घरातल्याच वस्तूंची आदळआपट करू लागलेली आहे. आणि आता ही रम्या ही मुद्दामूनच आता काव्य आणि पार्थमध्ये काहीतरी खटकलंय हे तिला समजल्यामुळे ती मुद्दामूनच आता पार्थच्या मागे पुढे करताना दिसते. कारण तिला असं वाटतंय की मला जे स्वप्न पडलं, तिला असं एक स्वप्न पडलं होतं की ज्यामध्ये जीवा आणि नंदिनीचा डिवोर्स होणार आहे, तर काव्य आणि पार्थचा सुद्धा डिवोर्स होतोय असं तिला स्वप्नात दिसलं. आणि तिने वसू आत्यांना पण हेच सांगितलं की आई, मला असं स्वप्न पडलंय आणि खूप गुड न्यूज आहे, त्यामुळे आता मी ह्या संधीचा फायदा करून घेणार. कारण तिला पार्थचं जे काही वागणं बोलणं आहे ते सुद्धा आता कळालं आहे ते बघून की नक्कीच पार्थचं आणि काव्याचं काहीतरी बिनसलंय. आणि त्यामुळेच काव्याची कॉफी न पिता पार्थने जीवा म्हणजे काव्यासमोर रम्याची कॉफी पिलेली असते आणि त्यामुळे काव्याचा खूप वाईट वाटलेलं असतं. तर आज काव्य असा विचार करते की आज मी पार्थचा मूड ठीक करण्यासाठी बनवणार आहे श्रीखंड, आणि म्हणून ती किचनमध्ये आता काम करताना दिसते. तिने आता श्रीखंड बनवायला घेतलेला आहे. ती आता श्रीखंड बनवताना तिला काहीतरी जुन्या गोष्टी आठवत आहे की कशा प्रकारे माझं आयुष्य हे पार्थच्या कुंडलीमध्ये कोरलं गेलं होतं आणि म्हणूनच माझं पार्थबरोबर लग्न झालं. माझ्या मनात होता जीवा आणि माझं लग्न झालं पार्थबरोबर आणि इथूनच सगळी जी काही स्पर्धा आहे ती सुरू झाली. पण मग मला त्यांनी स्वतःहून डिवोर्स पेपर दिलाय, हे काय होतंय माझ्या आयुष्यात? कारण मला तो नकोसा होता, तो तर मला माझं मन जिंकण्यासाठी माझ्यासमोर झुकून होता आणि आज तो मला डिवोर्स पेपर देऊन असं दाखवतोय की त्यांच्याच आयुष्यात माझं स्थान हे शून्य आहे. त्यामुळे आता माझ्या मनात काय आहे याचं मलाच उत्तर नाही आहे, पण माझ्यामुळे जर पार्थ दुखावलं गेलं तर त्याला त्याच्या पूर्वपदावर तर मला आणावंच लागेल आणि म्हणूनच ती अतोनात प्रयत्न करत आहे. तेव्हा आता तिने श्रीखंड बनवलेलं असतं आणि ती विचार करते की आता पार्थ जेव्हा घरी येईल ना तेव्हा मी त्याला हे श्रीखंड देऊन खुश करणार आहे. तर आता ती रूममध्ये असते आणि आता वसूला थोडा डाऊट आलेला असतो, कारण आज पार्थ आणि रम्या हे ऑफिसला गेले, मग ही क्लासला का गेली नाही, कारण काव्या तर आज घरीच आहे. म्हणून आता त्या रम्याने फोनवरती त्यांना सांगितलेलं असतं की तू एक काम करायचं आई, जायचं त्या काव्याच्या रूममध्ये आणि तिला विचारायचं की तू आज क्लासला का गेली नाहीस, पार्थमध्ये आणि काव्यामध्ये नक्की काय गडबड आहे हे आपल्याला समोर यायलाच पाहिजे.
म्हणूनच आता रम्याचं ऐकून ह्या वसुआत्या आता काव्याच्या रूममध्ये जातात आणि काव्याला म्हणतात की काय गं काव्या, तू कशी आहेस? तेव्हा काव्याला पण आश्चर्य वाटतं की वसुआत्याने माझ्या रूममध्ये आणि माझी चौकशी का करतायत? तेव्हा आता काव्या म्हणते की तुम्ही आज माझ्या रूममध्ये आणि माझी इन्क्वायरी करायला आलात का? त्यावर आता वसुआत्या म्हणतात, नाही गं काव्या, तू रोज कसं तयारी करतेस आणि मस्त असं पार्थच्या गाडीमध्ये बसते आणि मग क्लासला जातेस, तसं आज तू घरीच आहेस ना, म्हणून म्हटलं तुला आज जायचं नाही का क्लासला? मग आता काव्या म्हणते, अच्छा म्हणजे मी क्लासला गेले नाही म्हणून तुम्ही माझी विचारपूस करायला आलात का? तर घरच्यांना सगळ्यांना माहिती आहे वसु आता तुम्ही कशा आहात, त्यामुळे आता वेगळं काही सांगायला लावू नका आणि माझ्या लाईफमध्ये मी काय करायला पाहिजे, मी कुठे जायला पाहिजे हे माझं मी बघून घेईल. त्यावर वसु आत्या म्हणते, काय का काव्या, तुला फक्त टोमणेच मारता येतात का? अगं तुम्हाला अजून ओळखलं नाही आहे मी कशी येते. अगं मी माझं आयुष्य कसं आहे ना तुम्हाला माही नाही माहिती माझी माया कशी आहे ते. मी ना एखाद्या फणसासारखी आहे, बाहेरून काटे आणि आतमध्ये असा मऊ गरगरीत गर, तसं माझं म्हणजे माझं स्थान आहे. तुला माहिती नाही आहे मी कशी आहे ते आणि तू माझ्याबद्दल असा गैरसमज जो केला ना तुझ्या मनात तो दूर कर. तेव्हा काव्या म्हणते की हो का, म्हणून कालसुद्धा तुम्ही माझ्याकडे चौकशी करत होतात की काय गं तुझं आणि जीवाचं का म्हणजे पार्थबरोबर काही झालं आहे का, मग याचा काय समजायचा अर्थ, असं एकदम काव्या आता रोखून म्हणत असते. आणि वसुआत्या पण तिला उत्तरं देत असतात की हे बघ काव्या, असं काही नाही आहे, ह्या घरात आपण एकत्र राहतो त्यामुळे कोण कुठे गेलं, कोणी कोणाचं काय चाललं आहे हे थोडाफार अंदाज तर येतोच ना, आणि मला थोडी काळजी वाटली माझ्या पार्थची म्हणून मी तुला विचारायला आली, त्यात कसला आला गं संशय आणि टोमणे, असं त्या बोलायला लागतं. तेव्हा काव्याला समजलेलं असतं की ह्या फक्त माझी चौकशी करतात आणि त्यामुळेच मला आता यांना सरळ उत्तरं द्यायचीच नाही आहेत. आता काव्या म्हणते की हे बघा वसू आत्या, काल मी तुमच्या तोंडात जसं केक भरवलं होतं ना तसं आज परत भरवायला कमी करणार नाही, समजलं ना? त्यामुळे तुम्हाला तुमच्या कोणत्याच प्रश्नाचं उत्तर माझ्याकडून मिळणार नाही. म्हणून आता वसू आत्या रागानेच निघून जातात. दुसरीकडे नंदिनी ही आनंद निवासमध्ये असते आणि तिथे आता त्यांच्या त्या ताई ज्या पिऊन आहेत त्या आता चहा आणून नंदिनीच्या टेबलावर ठेवतात आणि नंदिनीला म्हणत असतात की नंदिनी, अहो मॅडम किती वेळ झाला आहे तुमच्यासमोर चहाचा कप ठेवून मांडलाय, पण तुम्ही अजून तो पिलाच नाही, अहो तो गार झाला असेल, आता मला असं वाटतं की परत गरम करावा लागेल. त्यावेळेला नंदिनी पूर्णपणे जीवाचा विचार करत असते, कारण तिने जो डिवोर्स पेपर दिला आहे जीवाला त्याच्यासाठी आता फक्त सहा दिवस उरलेले आहेत. आता ती विचार करते की जीवाचं मन बदलेल का, तो खरंच सही करून मला मोकळं करणार आहे का त्याच्या आयुष्यामधून. माझा आणि जीवाचा संबंध फक्त सहा दिवसांवर येऊन ठेपला आहे, कारण आता तो एक सही करेल आणि आमचे आयुष्य हे वेगवेगळ्या मार्गाने होणार आहे. ह्या विचारामुळे ती पूर्णपणे खचून गेलेली असते. त्यामुळे समोर चहाचा कप काय, समोर काय आहे पूर्ण अदृश्य झालेलं आहे, कारण आता आपले आयुष्य कुठेतरी थांबणार आहे. ह्या गोष्टीमुळे तिला खरंच खूप त्रास होत असतो. तेव्हा आता तिच्या स्टाफमधल्या दोन तीन मुली येतात आणि नंदिनीला म्हणतात की नंदिनी ताई तुमचं बरं आहे आपलं. मग आता नंदिनी म्हणते की काय बरं आहे, तुमच्याकडे ते जे वॉच आहे ना, प्रेमाचं वॉच म्हणतात का त्याला, ते ना मग आम्हाला सुद्धा सांगा ना कसं असतं काय. तेव्हा नंदिनी आता पूर्णपणे त्यांच्याशी बोलत तर असते पण चेहऱ्यावर कोणताच भाव नसतो. तेव्हा त्या बायका तिचं कौतुक करत असतात की तुमचा नवरा किती लक्की आहे ना, त्याला इतकी सुंदर आणि इतकी मनमिळाऊ बायको मिळाली आहे. खरंच नंदिनी ताई तुम्ही खूप ग्रेट आहात, तुम्ही तुमच्या नवऱ्याला ते प्रेमाचं घड्याळ पण दिलं आहे म्हणे, आम्हाला पण सांगा ना, आमच्याही नवऱ्यांना घ्यायचं आहे. तेव्हा आता नंदिनी म्हणत असते की ते कपल वॉच का, अच्छा. मग नंदिनी तिच्या हाताकडे बघते, कारण आज तिच्या हातामध्ये ते वॉच नसतं. आता ती मनातल्या मनात म्हणत असते की love couple watch, couple watch होतं पण माझं आयुष्य तर आता डिवोर्सपर्यंत येऊन पोहोचलं आहे, काय अर्थ आहे ह्या प्रेमाला आणि ह्या नात्याला, असं ती मनाशीच बोलत असते. मग आता त्या तिथल्या बायकांना पण कळतं की नंदिनी मॅडमच्या चेहऱ्यावर कोणताच भाव नाही आहे, त्यांच्या चेहऱ्यावर हास्य पण नाही आहे. मग आता त्यासुद्धा विचार करू लागतात की नंदिनी मॅडम अहो तुम्ही इतक्या उदास का झाल्या आहेत, आम्हाला त्या घड्याळाबद्दल नाही सांगायचं आहे का तुम्हाला? त्यावर नंदिनी म्हणते की कपल वॉच म्हणतात त्याला, कसं सांगू तुम्हाला. मग आता नंदिनी म्हणते की काय असतं ना, इकडनं आपल्याला जर आपल्या पार्टनरची आठवण आली ना की त्याच्यात त्याच्यात एक बटन असतं, ते प्रेस करायचं आणि मग आपल्या पार्टनरला त्याचं नोटिफिकेशन जातं, तिथे टोनर वाजते आणि मग आपल्याला समजतं की आपल्या पार्टनरने आपल्याला कधी मिस केलं आहे किंवा काही प्रॉब्लेममध्ये असलं तरी तिथे नोटिफिकेशन जातं. एक प्रकारे ते इंडिकेट करतं की आपल्या पार्टनरला काय प्रॉब्लेम आहे हे आपल्याला दर्शवतं. त्यामुळे त्या मुलींना ते तो प्रकार खूपच आवडलेला असतो. तर आता हा जीवा त्याच्या रूममध्ये असतो आणि तो सुद्धा आता विचार करतो की नंदिनीचं मन कसं जिंकू परत, ती तर माझ्यापासून दूर गेली आहे. मग आता त्याने मिथुन काकांना सगळं काही सांगितलेलं असतं की गेल्या आठ दिवसापासून नंदिनी ही हॉलमध्ये झोपते आणि तिला मला बघायचं सुद्धा नाही आहे. मी तिला रिक्वेस्ट करतोय पण ती माझ्याकडे बघायला पण तयार नाही आहे. मला एकदा फक्त संधी द्यायला पाहिजे, मला तिला काहीतरी सांगायचं आहे. कारण त्याला त्याच्या भूतकाळाबद्दल नंदिनीला सगळं काही सांगायचं असतं, पण नंदिनी आता ती संधीसुद्धा त्याला दिलेली नसते. कारण तिचं फक्त एकच म्हणणं असतं की जेव्हा बोलायचं होतं तेव्हा तुम्ही फक्त माझ्याशी भांडत राहिलात, माझ्याबरोबर वाद घालत राहिलात, मग आता तुम्हाला काय बोलायचं आहे, आता बोलण्याची वेळ नाही आहे, आता फक्त एका सहीची वेळ आली आहे. आणि म्हणून डिवोर्स पेपर हातावर ठेवून नंदिनी रागानेच निघून गेलेली असते. त्याच्यामुळे आता मिथुन काकांना सगळा घडलेला प्रकार त्याने सांगितलेला असतो. मग मिथुन काका आता जीवाला म्हणत असतात की आता तुझ्याकडे एकच पर्याय आहे, तो म्हणजे तू स्वतः तिला मनवायचं. अरे सोनं होती सोनं तुझी बायको, आणि तू काय केलंस, तुझा भूतकाळ मनात ठेवून तिच्याशी वाद घालत राहिलास, खूप चूक केली, आता ही एक चूक तुला खूप महागात पडणार आहे, त्यामुळे तिला कसं मनवायचं ना याचा विचार तू कर. मग आता मिथुन काकांना पण जीवा रडल्यामुळे त्याची दया येते. ते म्हणतात की आपण ना एक का एक काम करायचं का, म्हणजे आता नंदिनी ऑफिसमध्ये आहे ना, चार पाच चिठ्ठ्या बनवून ठेवायच्या आणि मग तु तुमच्या जे काही एका महिन्यामध्ये रुसवे फुगवे होते ना त्याच गोष्टी पुन्हा इकडे रिवाईज करून त्याच्यावरती आपण काहीतरी ट्री करायची, जेणेकरून नंदिनीला दाखवून द्यायचं की आता जीवाच्या मनातसुद्धा नंदिनीबद्दल फिलिंग्स आहेत. मग आता मिथुन काकांचं जे काही प्लॅन असतो, जो काही गेम असतो, तो जीवाला पटलेला असतो. तो म्हणतो की काका मग तयार आहे ना मी पण, मलाही चालणार आहे हा गेम. असं म्हटल्याबरोबर आता त्यांनी चिठ्ठ्या लिहायला घेतलेल्या असतात.
आणि आता चिठ्ठ्या कशा ठेवायच्या असं जीवा आता मिथुन काकांना विचारतो. मग मिथुन काका म्हणतात की हे बघ, आता नंदिनी अशी दरवाजामधून प्रवेश करून आतमध्ये येईल ना, मग एक चिठ्ठी इथे पायरीवरच ठेवायची, एक रूमच्या आतमध्ये ठेवायची, दुसरी देवाच्या जवळ ठेवायची आणि तिसरी ही आरशाच्या समोर, आणि मग लास्टला तू तिथे उभं राहायचं. कारण हा असा प्रकार आहे की ती खुश होऊन जाईल. मग बघ आता पहिली चिठ्ठी जीवा लिहितो, त्याच्यावरती असं असतं की तुला दुसरा पर्याय शोधायचा आहे, त्यासाठी तुला जावं लागणार आहे देवाजवळ. मग आता नंदिनी ती चिठ्ठी वाचते आणि तिला आता समजलेलं असतं ते हस्ताक्षर पाहून की ही चिठ्ठी जीवाने लिहिलेली आहे. आणि मिथुन काका खूप एक्सायटेड होऊन तिला म्हणतात की आली का नंदिनी, ये ये ये, तुझीच वाट पाहत होतो, तेव्हा आता तुला ह्या चिठ्ठ्या उचलत आतमध्ये जायचं आहे. म्हणून आता नंदिनीने पहिली चिठ्ठी मिथुन काकांमुळे उचललेली असते, पण त्याच्यात ते जीवाचं हस्ताक्षर पाहून तिला खूप राग आलेला असतो. ती म्हणते की मला माहिती आहे हे सगळं प्रकरण त्या जीवाचं आहे आणि जीवाच्या चिठ्ठ्या मी का वाचू, मला त्याच्या नात्यामध्ये अडकूनच राहायचं नाही आहे, तेव्हा हा खेळ तरी कशाला, असं म्हणून ती चिठ्ठी आता तिथे चुरगळते आणि पुढे निघून जाते. मग आता मिथुन काका विचार करतात की अरे देवा, हिचा राग तर खूपच डेंजर आहे, हिने तर ही चिठ्ठी घेतली आणि परत चुरगळून खाली टाकली, आता ही दुसऱ्या चिठ्ठीपर्यंत काही जाणार नाही हे त्यांना समजलेलं असतं. मग आता जी जीवा रूममध्ये असतो, तो वाट पाहत असतो आणि मग आता नंदिनी एकदम आतमध्ये प्रवेश करते आणि जीवा एकटक तिच्याकडे पाहतो. आता त्याच्यामध्ये त्याच्या मनामध्ये हे चालू असतं की नंदिनीने सगळ्या चिठ्ठ्या उचलल्या असतील आणि मग ती आता माझ्या रूमकडे आली आहे, पण तसं काहीच नसतं. तो तिच्याकडे एकटक पाहत असतो आणि नंदिनी नजर चोरत असते. मग आता इकडनं रम्या आणि मानिनी नेमका आता जीवाच्याच रूमकडे जात असतात. त्याच वेळेला नेमका आता ती देवाजवळची चिठ्ठी ही मानिनी उचलतात, तर जिनाजवळची वरच्या रूमची चिठ्ठी ही रम्या उचलते. आणि मग आता त्या चिठ्ठ्यांमध्ये जे लिहिलेलं असतं ते वाचून आता त्या दोघी हसत असतात. आणि त्या चिठ्ठीमध्ये असं लिहिलेलं असतं की सुगंध दरवळला डोक्यात माळला असं, आणि गजरा हा उल्लेख केलेला नसतो, पण तिला आरशासमोर उभं राहण्याचा उल्लेख केलेला असतो आणि तिथे असतो म्हणतो म्हणजे गजरा. आता नंदिनी तो गजरा पाहते आणि मानिनी त्याच वेळेला तिथे येतात आणि जीवावरती हसू लागतात आणि म्हणतात की काय रे जीवा, तू तर सेम तुझ्या वडिलांच्याच पायावर पाऊल टाकत चाललाय, ते पण असंच करायचे, चिठ्ठीचा गेम हा त्यांचाच असायचा, मी कधी रागा भरून बसले की ते असं चिठ्ठ्या लिहायचे आणि मग मला चिठ्ठी उचलून आतमध्ये बोलवायचे आणि मग माझ्या डोक्यात असं गजरा माळायचे, तूही बापाची जागा घेतली आहेस वाटतं. त्यावर आता त्या काव्या म्हणजे नंदिनीकडे पाहू लागतात. आता मानिनीला समजलं की जीव आणि नंदिनीमध्ये नक्कीच काहीतरी बिनसलंय आणि त्या दोघांनाही माझ्यासमोर ते सांगायला खूप गिल्टी वाटते, पण असं नक्की काय कारण आहे की ते दोघंही माझ्यापासून लपवत आहे. तर आता त्यांना पार्थचं जे काही वागणं बोलणं आहे ते बदललेलं पाहून ते आता तिकडेही टेन्शन घेत आहे की नक्की ह्या दोन्ही जोड्यांमध्ये चाललंय काय, कारण इकडे पार्थ मला हा नॉर्मली असताना आता तो सुद्धा बदललेला दिसतोय. तर आता ही रम्या ही आता मुद्दामूनच जी म्हणजे पार्थच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करणार असते, कारण काव्य आणि पार्थमध्ये वाद आहे आणि तेवढीच संधी आहे आपल्याला त्याच्याशी जवळीकता साधण्याची हे तिला समजलेलं असतं. तर प्रेक्षकांनो, आता ह्या नात्यांचा शेवट होणार की ह्या नात्यांचा पुन्हा गैरसमज दूर होऊन एकत्र दिसणार हेच आपल्याला पाहायचं आहे. पाहत रहा लग्नानंतर होईलच प्रेम. अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. धन्यवाद.